वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अशोक नगर येथील सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळातर्फे अखंड हरिनाम सप्ताहाचा पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा संपन्न. नाशिक अशोक नगर येथील सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळतर्फे अखंड हरिनाम सप्ताहाच्या पाचव्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण श्री कृष्णा महाराज नवले पैठण यांच्या अमृतवाणीतून कीर्तनरूपी अमृतरस अशोकनगरमधील भाविक भक्तांना दिले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते व पाचव्या दिवसाची जेवणाची पंगत अशोकनगरमधील सामाजिक कार्यकर्ते श्री साहेबराव जाधव यांनी दिली. त्याबद्दल सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळतर्फे धन्यवाद करण्यात आले. तसेच वारकरी बाल सुसंस्कार शिबिरचे आयोजन करण्यात आले. त्यात लहान मुलांना वारकरी संप्रदायाचे प्रशिक्षण 21 दिवस दिले जाणार आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री हरिदास वाघ यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच कीर्तन संपल्यावर कीर्तनादरम्यान अभंगावरती भक्तांना एक प्रश्न विचारला जातो. उत्तर बरोबर दिल्यावर अभंग गाथा सप्रेम भेट दिली जाते. जय जय रामकृष्ण हरी व कीर्तन संपल्यावर वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
खऱ्या संतांची तीन लक्षणं सांगितलेली आहे. एक पवित्र, दुसरे सोहळे आणि तिसरं एक.
ताईंना समाधान भाऊंच्या हस्ते आपण ग्रंथाचं वाटप करूया. झालं होतं काल. या या पुंडलिक गवरदार वर्ग किती जागरूक.
संत म्हणजे पुढच्या वर्षी मिळावं. मला बोलणं झालं तेव्हा बोलले, महाराजांनी सांगितलं. धन्यवाद.
हे बघा,
सप्ताह झाला, लगेच घ्यायचं का? लगेच घ्यायचं का? बोला.
अगोदर ऑलरेडी काही भाविक वेटिंगला आहे आणि त्याच्यामध्ये आता भगवान भाऊचा नंबर लावायचा आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं होतं. पहिल्या दिवसामध्ये थोडीशी गडबड झाली कार्यक्रमाच्या अभावी, दोन्ही कार्यक्रम एकत्र होते आणि सीमाताईंशी पण व्यवस्थितरित्या बोलले गेलं नाही कार्यक्रमाविषयी आणि म्हणून त्यांनी योग नंतर घडून आणला आणि जी काही आपली उर्वरित आहे या ठिकाणी मला अत्यंत आनंद होतो. या ठिकाणी सगळे भाजप पदाधिकारी आहेत आणि आम्ही पक्ष कुठला याला न पाहता माणसं कोण आहेत याला जास्त महत्त्व देतो, कारण आम्ही सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांकडे जात असतो आणि मग असं म्हण आहे, काकाला जायचं गाडगं कशाला लपवायचं. म्हणून जे धार्मिक कार्य आहे आणि भक्ती आणि शक्ती याचा मिलाप झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.